रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी माझं ड्रेसिंग टेबल दाखवणार आहे आणि आवरूनसुद्धा दाखवणार आहे सर्व. तर इथे सर्व अस्ताव्यस्त आहे, कारण की मी 2-4 दिवस थोडंसं इकडं तिकडं लक्षच नाही दिलं, कारण की मला दाखवायचं होतं क्लिनिंग आणि कसं कशा प्रकारे ठेवते तेही दाखवायचं होतं. त्यामुळे मी थोडंसं दुर्लक्ष केलं, त्यामुळे थोडासा जास्त पसारा आहे. बट हा नेहमी नसतो, रोज व्यवस्थित असतो. फक्त आता घरी छोटी मुलं असतात तर त्या गोष्टी जेव्हा ती काय पावडर लाव किंवा काय असेल तर ती थोडंफार इकडं तिकडं करतेच, त्यामुळं तेवढं तर चालूच जातोच. त्यामुळं रोजचं मी एक हात का होईना तिथे जातेच आणि व्यवस्थित जागच्या जागी वस्तू ठेवते. आता हे खालचे ड्रॉवर्स आहेत, त्यात ज्वेलरीचं आहे. आता मी तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये आता कशा प्रकारे क्लिनिंग करते ते दाखवणार आहे. तर इथे सर्व वस्तू मी आता सुरुवातीला आहे ना काढून घेते. तर वरच्या कप्प्यात मी सर्व औषधं ठेवते हे, आणि खाली मेकअपचं म्हणजे पावडर हे ते सनस्क्रीन, खाली कंगव्यांचं क्लचर आणि हे मिस्टरांचं आहे. तर आणि खालच्या ह्याच्यामध्ये सगळी ज्वेलरी आहे. खालच्या ह्याच्यामध्ये खालच्याच ड्रॉवरमध्ये बँगल्स आणि जे हेअरस्टाईलचं असतं ते ठेवले. अगदी छोटंच साहित्य, कमी साहित्यामध्ये व्यवस्थित छान बसवलेलं आहे. तर आता सर्व रिकामं करून घेतले आणि ऑल क्लीनरनी म्हणजेच जी बॉटल आहे तर त्यात ऑल क्लीनर नाही आहे, तर आपलं रेग्युलर जे मशीनचं शॅम्पू आहे, क्लीनर आहे, जे लिक्विड मशीनसाठी जे आपण वापरतो ते, आणि कम्फर्ट आणि थोडं डिशवॉश, हे तिन्ही मिक्स करून मी ते तयार केले. आणि हे मिक्स केल्यानंतर आहे ना खूप भारी स्मेल येतो. जेव्हा तुम्ही क्लिनिंग करायला गेल ना तर अगदी 2 ते 3 दिवस आहे ना एकदम भारी फ्रेश पण वाटतो, वास स्मेल राहतो तो मेन म्हणजे. आणि कम्फर्ट तर नक्कीच टाकून बघा. जिथे तुम्ही अर्धा चमचा लिक्विड टाकलं ना एरियलचं, तर 1 चमचा पूर्ण कम्फर्टचा टाका, त्याचा स्मेल खूप भारी येतो आणि तो दरवळतोसुद्धा छान मस्तपैकी घरामध्ये वस्तूमध्ये. पण व्यवस्थित पुसून घ्यायचं, नाही तर मग तो त्याला चिकटपणा असतो, तर तो व्यवस्थित क्लीन झाला पाहिजे. तर इथे आधी सुरुवातीला मी सर्वीकडे स्प्रे करून घेते जिथं जिथं असे डागं पडले ते. आणि मेकअपचं ज्वेलरीचं थोडंफार आपलं पावडर हे ते सांडलेलंच असतं आणि शक्यतो मी पेपर हातरते खाली. तर आता हे सर्व मी जास्त प्रमाणात स्प्रे करून घेते आणि थोडा वेळ तसंच सेट करून ठेवते आणि मग पुसून घेते एक एक कोना. आणि हे आत्ताच मी जवळजवळ 2 वर्ष झाले मी हे ड्रेसिंग टेबल करून घेतले. तर ते काय एवढं हे खराब नाही आहे, पण जे ती लोकं जे लिक्विड वापरतात ना ते परफेक्टली निघत नाही. मी कितीही ट्राय केलं, ब्रशनी ब्लेडनीसुद्धा काढायचा प्रयत्न केला, पण सहसा ते नाही निघत. आणि मग त्याच्यावर जर धूळ बसल्यानंतर किती वेगळे डाग दिसतात, तुम्हाला आधीमध्ये मार्क करून दिसेलच जेव्हा मी क्लीन करत असताना. पण मी बऱ्यापैकी काढण्याचा खूप प्रयत्न करते दरवेळेस आणि बऱ्यापैकी आता व्यवस्थित क्लीन झालं. पहिला तो खूप म्हणजे असं हे झालं होतं, ते एवढं केअरली करत नाहीत. तरी इथे बऱ्यापैकी ड्रेसिंग टेबल मी आता क्लीन करून घेते आणि साहित्य तुम्ही पाहू शकाल, फक्त वरच्या कप्प्यातलंच काढून घेतलं आहे. आणि आता बघणार आहे की ह्यातलं काय ठेवायचं आहे, शक्यतो सगळ्या युजफुलच आहेत.
सगळ्या गरजेच्याच वस्तू आहेत. आणि औषधं तर तुम्हाला माहिती आहे, लहान मूल घरात असलं की ठेवणं गरजेचंच असतं. कधी ते आजारी पडतील आपल्याला सांगू शकत नाही, कधीही ताप येऊ शकतो. त्यामुळं त्या हिशोबाने सर्वच औषधं आहेत, सर्दी, खोकला, उलटीचं हे बऱ्यापैकी औषधं मी ठेवत असते. तर ते सुद्धा पुसून घेणार आहे. आणि आता कागदं टाकलेत आणि शक्यतो मी न्यूजपेपरच टाकते. जे मॅट असतात जे भेटतात आता स्टेशनरीमध्ये ते टाकत नाही, कारण की कागद ह्यासाठी टाकते कारण की आरूचं चालूच असतं काही ना काहीतरी तिथं, आणि लहान मुलं ही उद्योगी असतातच. तर जास्त नाही, ती तेल बिल लावायला गेली किंवा पावडर ना तर ते सांडून ठेवते. आणि जर एखाद्या जास्तच खराब झाले असेल तर लगेच तो पेपर काढता येतो, त्या हिशोबाने मी इथे पेपर टाकते. आता ह्या सगळ्या गोष्टी आता मी पुसून घेणार आणि एक एक लावणार. आता तुम्हाला दाखवतेच मी कशा प्रकारे लावते. आणि आधी सुरुवातीला मात्र पुसून घ्यायचं, कारण की धूळ ही थोडी का होईना त्या बाटल्यांना ह्यांना सर्व असतेच. तर इथे मी असं लाईनशीर लावून घेतले. वरच्या कप्प्यामध्ये औषधं म्हणजे आपले विक्स असो किंवा बाम असो ना, ते छोटीचं बऱ्यापैकी छोटीचीच औषधं आहेत तिथे तापाचं, आणि इमर्जन्सी हे ठेवावीच लागतात. तर इथे अशा प्रकारे मी सर्व औषधं ठेवली आहेत आणि एक्सपायर डेट बघूनच ठेवली आहेत, कारण की शक्यतो देतानासुद्धा म्हणजे आता 2025 आहे तर 2026च्या हिशोबानेच ती औषधं घ्यायची, म्हणजे ती लवकर एक्सपायर डेट होत नाहीत. तर खालच्या कप्प्यामध्ये सर्व मेकअप प्रोडक्ट ते काही जास्त नाही आहे, मोजकंच आहे. तर हे लोशन, सेंट, पावडर हे सगळे युजफुलच आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे माझं डेली रुटीनमध्ये मी फेससाठी मॉइश्चरायझर जे हे 3 दिसत आहेत तुम्हाला कोपऱ्यामध्ये, हे मी इन्स्टा पेजवरनं मागवले आहे. चेहऱ्यावरती थोडेफार डाग होते तर ते ही क्रीम लावून खूप बऱ्यापैकी फरक पडला आहे. आणि ही जी बॉटल जी दिसते तुम्हाला त्याच्यामध्ये मी रबर्स ठेवलेत जे केसांना लावायचे आहेत ते. तर खालच्या कप्प्यामध्ये कंगवे आहेत, क्लचर आणि आरूला पावडर लावण्यासाठी मला पटकन नाव नाही येत त्याचं, जे लहानपणी आपण लावतो लहान मुलांना, ते तिला अजून ती सवय आहे, ती छान अशी मस्त मेकअप करत असते मिररसमोर. तर अशा प्रकारे हा फायनल मस्त माझा वरचा कप्पा लावून झालेला आहे. समोरच्या तिच्या नील पेंट मी जास्त लावत नाही, कारण की मला जास्त आवडत नाही, कारण की आपण सर कंटिन्यू पाण्यामध्ये हात असतो ना तर त्या लगेच निघून जातात, त्यामुळे मी जास्त लावत नाही. आणि मगाशी मी जे सांगितलं जे प्रोडक्ट ते हेच आहे, मॉइश्चरायझर आणि क्रीम आहे, जी नाईट क्रीम आहे तिने मला खूप फरक पडला आहे. आणि हे जे इन्स्टा पेजवर जे पारस म्हणून हेच ब्रँड आहे, त्या नाव जे दिसतंय ते खूप भारी फरक पडला आहे. म्हणजे मी काय काही सांगत नाही आहे, पण माझ्यावरनं अनुभव सांगते, म्हणलं चला सांगावं. जर कुणाला खरंच खूप जास्त वांग असतील ना तर त्यांनी नक्की घ्या, थोडं महाग आहे पण हे प्रोडक्ट जवळजवळ 2.5-3 महिने तर इझिली जातं, म्हणजे ते आपल्याला त्याचा फायदा पण होतो आणि जेवढे पैसे जातील त्याच्या आपल्याला फरक पण बऱ्यापैकी पडतो. आता मला बऱ्यापैकी फरक पडला, मला एकही आता पिंपल्ससुद्धा तर येतच नाहीत आणि खूप फ्रेश वाटतं असा चेहरा. तर चला, तर इथे खालचा ड्रॉवरसुद्धा मी काढून घेतला आहे सर्व आणि त्याचे पेपर विपर सर्व क्लीन करून घेते. वस्तूसुद्धा काढून घेतल्या आता त्याच्या आतमधल्या आणि ड्रॉवर पण क्लीन करून घ्यायचेच. तर दाखवायचं म्हणजे आता हे सगळ्या बांगड्या आहेत, कुठे माझे मी ऑनलाईन गळ्यातले घेतलेले मंगळसूत्र हे ते आरूचे ज्वेलरी आहेत, हेअर बेल्ट, हे सर्व बाकी सगळ्या गोष्टी मी खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेत. आणि मेकअपचे थोडेफार प्रोडक्ट, जास्त मेकअपचं वस्तू नाही आहेत माझ्याकडं, नेमक्याच आहेत. म्हणजे फाउंडेशन, कॉम्पॅक्ट पावडर, लिपस्टिक ह्या नॉर्मल गोष्टी आहेत. तर आता ते सगळं व्यवस्थित. आणि आता वटपौर्णिमा जी मध्ये गेली तेव्हा मी एकदा लावलं होतं, कारण की जेव्हा आपण काढायला जातो ना तेव्हा मात्र विस्कडलंच जातं. तर तेव्हा मी मोठं मोठं पुसलं होतं आणि लावून ठेवलं होतं. काही गोष्टी घ्यायच्या टायमाला थोडंफार इकडं तिकडं होतं, मग तेव्हा एकदा क्लीन केलं होतं, त्याच्यानंतर आता करते. आणि आता हे सर्व डबे मला क्लीन करायचे आहेत, कारण की आता एकदाच डीप क्लिनिंग करणार आहे म्हटलं मी सर्व वस्तू काढणार, पुसून घेणार. जे जास्त खराब वाटत असेल तर ते मी डायरेक्ट घासून मग ते ठेवत असते. तर अशा प्रकारे हे काढून घेतले आणि ड्रॉवर पण पुसून घेते आता. तर इथे मी सर्व पुसून घेतलेत आणि भारी वाटते फ्रेश फ्रेश सर्व. तर इथे तुम्हाला मोठं मोठं असं दाखवते मी ज्वेलरी हे ते माझ्या काय काय आहेत त्या. डबे तर पुसून झालेत सर्व आणि ठेवलंसुद्धा मी लगेच. तर इथे बँगल्स आहेत ह्या जास्त करून आरोच्या आहेत, कारण की आमच्याकडे कलरफुल घालत नाहीत, ग्रीन कलरच घालतात, म्हणून माझ्या थोड्याशा बँटेकच्या. आणि इकडे सर्व हेअरस्टाईलचं आहे जे माझंच आहे, आरोचं याच्यामध्ये काही नाही आहे. आणि जिथं आपण जेव्हा जातो खरेदी करायला तिथं काही ना काहीतरी घेतोच. इथे आरूचे हेअर बेल्ट आहे त्याच्यामध्ये सर्व सगळ्या गोष्टीला जागच्या जागी ठेवलं, त्यामुळे ते विस्कडल्यासारखं सुद्धा दिसत नाही. हा एक गोष्ट आहे. आणि हे सगळ्या गोष्टी डबे जे आहेत ते घरीच असं काय कुठे नानकटाई किंवा काय असं असेल, आणि काही गोष्टी मात्र मी दुकानातून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मेकअपचं सामान आहे, हे सुद्धा घरीचाच डबा आहे. नेमक्याच गोष्टी आहेत की मी त्या ऑनलाईन ज्या वस्तू भेटतात त्याच्यात तर हे डबे भेटतातच. आणि हे 2-3 ज्या डबे आहेत छोटे छोटे ते मात्र मी दुकानातून घेतलेत आणि खूप छान आहेत, म्हणजे वस्तू बऱ्यापैकी त्यात राहतात. आता ह्याच्यामध्ये एक एक सर्व लावून घेते. आणि हे सर्व मंगळसूत्र आहेत माझे, 4-5च आहेत, पण एकदाच म्हणजे घेतानाच विचार करून घेत असते मी, आणि वेगळी डिझाईन म्हणून. आणि जर तुम्हाला माझा ज्वेलरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.